शेंदूरमळई येथे आगीत भस्मसात झालेल्या कुटुंबांना आमदार भरतशेठ गोगावले यांची आर्थिक मदत. आमदार भरतशेठ गोगावले यांनी रोख रक्कम देत घर बांधून देण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार असल्याचं राणे कुटुंबियांना दिलं आश्वासन. आगीमध्ये घर जळून खाक झालेल्या माईमाऊलीला अश्रू झाले अनावर. आमदार साहेबांनी आम्हाला वेडेवाकडं घर बांधून द्यावं, रंजना राणे यांची आमदार साहेबांकडे मागणी. चार दिवसापूर्वी महाड तालुक्यातील शेंदूरमळई या गावातील मध्यभागी असणाऱ्या घराला अचानक भीषण आग लागली आणि या आगीमध्ये राणे कुटुंबियांचं घर जळून खाक झालं. अंगावरती असणाऱ्या कपड्याशिवाय कुटुंबियांकडे काही शिल्लक राहिलं नाही. या घरामध्ये दोन कुटुंब राहत होती. अर्जुन राणे आणि पांडुरंग राणे असे या घरामध्ये वास्तव्य करत होते. मात्र या घरामधील संपूर्ण कपडे, धान्य सर्व काही जळून खाक झालं. नशीब बलवत्तर म्हणून या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आजूबाजूला असणारी घरे सुदैवाने वाचली. प्रथमदर्शनी ही आग शॉर्ट सर्किटने लागली असल्याची माहिती समोर आली. याच घराच्या बाजूला असणारी सुभाष शांताराम राणे आणि दीपक राणे यांची घरे थोडक्यात वाचली. याच गोष्टीची पाहणी काल दिनांक नऊ मार्च रोजी महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी घटनास्थळी धाव घेत केली असून आगीमध्ये भस्मसात झालेल्या घराची पाहणी केली आणि राणे कुटुंबियांना तातडीने आर्थिक मदत केली. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांच्यासमोर राणे कुटुंबियातील आगीमध्ये भस्मसात झालेल्या घराच्या मालकीण रंजना राणे यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे घर बांधून देण्याची मागणी केली. तात्काळ आमदार भरतशेठ गोगावले यांनी आर्थिक मदत करत जळालेले घर माझ्या परीने मी बांधून देईन असं आश्वासन राणे कुटुंबियांना दिलं. तर आमदार भरतशेठ गोगावले यांनी आम्हाला आमच्या व्यथा जाणून घेत आम्हाला तात्पुरती आर्थिक मदत केली असून आमचं घर उभं करण्यासाठी आम्हाला आर्थिक मदत देखील करणार असल्याचं राणे कुटुंबियांनी सांगितलंय. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या समेत वाकी गावचे सरपंच द्वारकानाथ जाधव हे देखील उपस्थित होते. आमदार भरतशेठ गोगावले यांनी तातडीची मदत केल्यानं राणे कुटुंबियांसह ग्रामस्थांनी देखील आमदार भरतशेठ गोगावले यांचे आभार मानले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
परिस्थिती पाहतोय की या घरामध्ये हे दोन कुटुंब राहत होती, त्याच्यामध्ये अर्जुन राणे आणि पांडुरंग राणे. तर आता त्यांची मुलं आहेत आणि आमची ही रंजना पांडुरंग राणे ही आजी आहे, त्यांचा एक मुलगा आहे, हे आमचा अर्जुन राणेचा एक मुलगा आहे, एक कामावर गेला आहे. तर म्हणजे असं आहे की ते शॉर्ट सर्किटमुळे मला वाटतं आग लागली असं यांचं म्हणणं आहे. आणि गावाच्या मध्यवर्ती असणारं घर आहे. गावाचं तकदीर की एकाच घरावरती निभावलं, आजूबाजूची घरं सगळी वाचलीत. तर आता आम्ही त्या दिवशी इथं नव्हतो, बाहेर होतो, आल्यानंतर आज आलेलो आहोत. त्यांना अंगावरल्या कपड्या व्यतिरिक्त त्यांचं सगळं जळून गेलेलं आहे. तांदूळ बिंदूळ आपण बघितले, कपाट जळलं, कपडे जळले, सगळं जळलं. त्यांना आता तात्पुरती मदत म्हणून आम्ही दिलेली आहे, परंतु त्यांना आता आम्ही पाहतो त्यांचं हे घर कसं उभं करून देता येईल ते मी माझ्या वेगळ्या परीने मी पाहतो आणि ते करून देतो.
मी त्यावेळी मी आम्ही दोघं पण नव्हतो घरात, पोरगा पण माझा नव्हता, मी पण नव्हतो. मी बाहेरगावी गेलेलो लग्नासाठी मुंबईला आणि पोरगा माझा दहिवडला गेलेला आहे. नंतर काय झालं ते आम्हालाच माहिती नाही कशी लागली ती.
आता आमदार साहेब येऊन आपल्याला आर्थिक मदत थोडी बहुत केली, आपण काय पुन्हा त्यांच्याकडे अ- अपेक्षा कराल शासनाकडे?
माझी एकच आहे, मला फक्त राहण्यापुरती त्यांनी बांधून द्यावं, कसंही पण राहण्यापुरती मला बांधून द्यावं, कारण मला राहायचं कुठंच आधार नाही ना. कुठं आम्ही ते दिराच्या घरी राहतो आज चार दिवस झालं. आता ती आहेत म्हणून आम्ही तिथं राहतो, नाही तर आम्ही कुठं राहिलो असतो? दुसरं कुठं आम्हाला जागाच नाही ना राहायला. तिथं तरी म्हणजे आम्ही त्यांचे चार माणसात तरी किती दिवस राहणार? म्हणून आम्हाला फक्त त्यांनी आपलं बारकंसं काय होईना पण एक रूम पाडून द्यावा, दुसरं आम्हाला काही नको त्यांचं.
त्या टायमाला अशी झाली परिस्थिती, घरी कोण नव्हता, मी बाहेर गेलेलो. त्या टायमाला आग लागली तेव्हा मी बाहेर गेलो, हेवडला गेलेलो. तेव्हा आम्हाला काही समजलं नाही गोष्टी असे झाले ते. फक्त साहेबांनी फक्त आम्हाला फक्त आमचं घर जे आहे पहिल्यापासून ते ते आम्हाला द्यावं बस, दुसरं आमची अपेक्षा काय नाही साहेबांकडून.
आज तुम्हाला काय कशा पद्धतीने त्यांनी मदत केली, येऊन पाणी केले?
हो, पाणी त्याने केले त्यांच्याकडून. तर आम आमच्याकडं आहे त्यांची अपेक्षा, ते पूर्ण करतील हे आम्हाला आहे माहिती आहे ते सगळं.